अ, सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
अ, माझं नाव सुयश सदानंद जोशी.
ओके.
अ, इथे माझं उंबरवाडी, कोतवडे उंबरवाडीमध्ये शेत आहे.
ओके. तालुका जिल्हा?
दहा तालुका जिल्हा रत्नागिरी.
ओके, ठीक आहे.
दहा गुंठ्यामध्ये हळद लागवड केलेली आहे आणि त्याला पूर्णपणे एस सी टी वैदिकचा डोस आणि त्याची सगळी खतं वापरतोय.
बरं. ओके. तर ही कधीची लागण आहे?
तर जून पंधराची लागण आहे आणि त्याच्यानंतर आत्ता वीस ऑक्टोबर वीस सप्टेंबरला पहिला बेसल डोस भरलेला आहे कृषी अमृतचा, आर एन पी एच आणि कृषी अमृत.
जून पंधरा. बरं, हां. कृष कृषामृत आणि सोबत ओके, ठीक आहे.
ओके.
तर
आणि आता पुढचा डोस आता परत आठ दिवसांनी भरणार आहे.
ओके.
आणि झाडाची वाढ अनपेक्षित आहे आणि खूप छान आहे.
<chuckles> बरं, थोडीशी परिस्थिती सांगा ना. पूर्वी समजा ज्यावेळेस तुम्ही लागवड केली त्यावेळेस पर
अ, तर अ, जेव्हा लागण करून एक महिन्याभरानंतर अ, हळदीच्या शेतामध्ये खूप पाणी साचत होतं.
हां. तुमच्याकडे कोकण आहे, कोकण म्हणल्यानंतर पाऊस भरपूर पडतो.
आणि हां, भरपूर. आणि अशी परिस्थिती होती की लांबनं बघितलं की वाटायचं भाताचं शेत आहे आणि पूर्ण हळदीची रोपं झाकली गेली होती पाण्यामध्ये.
बरोबर. बरोबर.
हळदीच्या पानावरती पाणी जात होतं. म्हणजे अशी भीती वाटली सगळं जातंय, शेत फुकट जातंय.
हां, हां. हां.
आणि पण थोडासा धीर धरला आणि पाणी जेवढं कमी करण्याचा प्रयत्न करत होतो आणि मग हळूहळू हळू त्याला थोडासा रोजचं पाणी कमी करायचं.
हां.
आणि म्हटलं जस्ट होप होता की काहीतरी होऊ शकेल, आता एवढं उडी मारले त्याच्यामध्ये तर काहीतरी करूया.
बरं. हां.
नंतर एस सी टी वैदिकच्या मी टीमशी ओळख झाली आणि त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेऊन अ, आपले पंकज खेडेकर म्हणून आहे चिपळूणचे, त्यांच्याकडनं खतं वगैरे घेतली.
हां. बरोबर. ओके.
मी स्वतः गेलो तिकडनं आणली खतं आणि मग अ, वापरली आणि आता हा छान रिझल्ट मिळतोय.
हां. नक्कीच. म्हणजे तुमची काय ग्रोथ काय होती तुमची पहिले आणि आता कसं वाटतंय तुम्हाला एकंदरीत?
आता जेव्हा अ, रोपाची साईज साधारण एक अर्धा फूट वगैरे होती गेल्या नोव्हेंबर सप्टेंबर वीसला, आणि आता ही साधारण एक दीड फुटामध्ये वा हाईट वाढलेली आहे त्याच्या पानाची, म्हणजे एक फूट अजून वाढ दिसते.
हां. बरं. बरं. वाढ दिसते.
पानाची रुंदी खूप मोठी आहे.
हां, हां, हां.
म्हणजे हे अ, एक महिन्यापूर्वी लोकं येऊन गेले, माझे मित्र वगैरे आलेले.
नक्कीच. म्हणजे खालची पानं जर आपण जर बघितली तर खालची पानं जनरली मोठी असतात आणि वरची पानं बारीक असतात.
हां, एक्झॅक्टली एक्झॅक्टली. तर हे पूर्ण विरुद्ध आहे.
तर आज इथं जर बघितलं आपण, हे झाड जर बघितलं तर खालची पानं
तर हा साधारण हाईट एवढी एवढी होती जेव्हा भर लावली एका महिन्यापूर्वी.
हां. बरं.
तर काही रोपं अजून तशी आहेत, पण बऱ्यापैकी साधी वाढ, मी आता बसलो त्याच्या माझ्या हाईटच्या वरती गेलेत पानं.
हां. नक्कीच. म्हणजे पान अ, भरपूर मोठं झालंय आणि दुसरी गोष्ट म्हणजे काळोखी त्याच्यावरती.
हां, आणि काळोखी त्याची वाढलेली आहे.
हं. ठीक.
आणि आधी भीती वाटत होती, आता आत्मविश्वास वाढला की काहीतरी उत्पन्न येऊ शकेल.
हां. नक्कीच. पहिले तुम्ही तर वा वापरत होते ना पंधरा पंधरा युरिया वगैरे वापरलाच होता ना?
हां, पहिलं वापरलं होतं, पण त्यातनं म्हणावं तसं रिझल्ट मिळत नव्हता.
मिळाले नाही.
म्हणजे मिळत नव्हता इन the sense जेवढा फास्ट मिळायला हवा तेवढा.
हां, हां, हां.
कारण इथे आत्तापर्यंत भात शेती केली जाते.
बरोबर.
आता हेच पहिलं वर्ष आहे की ज्याच्यामध्ये मी काहीतरी कॅश क्रॉप घेतोय किंवा इनिशिएटिव्ह घेऊन काहीतरी नवीन पीक उगवण्याचा प्रयत्न करतोय.
नवीन पीक करताय. बरोबर. पण तुम्ही पहिल्यांदा ज्यावेळेस अ, चर्चा केली होती, तर त्यावेळेस तुम्ही कन्फ्युजनमध्ये होते, भरपूर कन्फ्युजनमध्ये होते.
हां, खूप थोडीशी भीती होती, कारण हे पहिलंच वर्ष होतं, की कसं होईल, काय होईल, जमेल की नाही, आणि शेवटी आपण पैसे घालतोय ते त्यातलं उत्पन्न मिळालं पाहिजे, किती मिळतील याची थोडीशी भीती होती.
हां. हां, हां. नक्कीच. ओके.
अजूनही आहे, पण आता ती थोडीशी भीती एस सी टीच्या बेसल डोसमुळे कमी झाली असं म्हणायला काही हरकत नाही आहे.
कमी झाली. ओके. म्हणजे एक हां, हां.
अजून छान रिझल्ट मिळतील अशी खूप होप्स आहेत आणि विषमुक्त आणि चांगल्या दर्जाचं पीक काढेन ह्याची खात्री आता यायला लागली.
<chuckles> ओके, ओके. नक्कीच आणि तर येणारच आहे आपलं आणि कारण तसं व्यवस्थापन आपण करतोय, त्याला बसेल ताकद तेवढी देतोय ना, त्याच्यामुळे फायदा तर होणारच आहे.
हां. ओके. हं. हं.
आणि जनरली काय होतं, कोकण अ, भागातला शेतकरी जर म्हटला, की तो विश्वास नाही ठेवत.
हं. हं.
व्हिडिओ जरी केली तरी तो विश्वास ठेवत नाही, की बाबा हे जर तुम्ही दाखवताय तर ते नक्की शंभर टक्के खरं आहे का?
हां. ओके. हां.
किंवा मग तुम्ही एखाद्या शेतकऱ्याकडे जाऊन व्हिडिओ काढलाय असं शेतकरी म्हणतात.
ओके. ओके. विश्वास ठेवण्याचं एक कारण म्हणजे मी स्वतः ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आहे.
हां. बर.
कोकण कृषी विद्यापीठातून माझी डिग्री झाली आहे, बी एस सी ॲग्रिकल्चर दोन हजार एकवीसची बॅच.
बर. ओके.
सॉईल चार्जरचे व्हिडिओ मी आधी बघत होतो मे मे महिन्यामध्ये या गेल्या वर्षी, तर मला असं काहीतरी वेगळं वाटलं, कारण बऱ्याच कंपन्या आहेत ऑर्गॅनिकमध्ये, मला काही लोकं भेटून गेलेत की आमची कन्सल्टन्सी करा, मार्केटिंग करा वगैरे.
हां. बरोबर. हां. बरोबर.
पण एक वाटलं की नैसर्गिक जी शेती आहे त्यासाठी वेगळं कुठलं बाहेरनं खत आणावं लागत नाही.
हं.
पा काडी पाला पाचोळा जो कुजून खत होतंय, मग त्याचंच आमच्याकडे बागेत पूर्वी ऐकलं टाळ माती करायची झाडांना, त्यामुळे मी शक्यतो त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होतो आणि गांडूळ खत, शेणखत ह्याच्यावरच जास्ती भर होता माझा.
बरोबर. बरोबर. हां, हां. बरोबर.
आणि त्याच्यानंतर सारखे ते व्हिडिओ येत राहिले. पहिला तुमचा सॉईल चार्जरचा ड्रेंचिंगचा चमत्कार असं काहीतरी होतं, मग ते एक माती मुठभर माती घेऊन त्याच्यावर ते सॉईल चार्जरचं थोडंसं ॲप्लिकेशन करून ती एक न वापरलेली माती अशी कडक राहते.
बर. हं, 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 हं. राम सरांची व्हिडिओ.
हा राम सरांचा व्हिडिओ. आणि नंतर मग ती सॉईल चार्जर टाकल्याची भुसभुशीत झाली लगेच हातातल्या हातात.
हां, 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 हां. नस.
बाजूचा प्लॉट दहा गुंठ्यामध्ये सुपारीची लागवड केली गेल्या वर्षी, तर त्याच्यामध्ये मी बकरीचे लेंडी खत असतं तर ते दोन दोन किलो प्रत्येक झाड टाकत होतो आणि इरिगेशन थ्रू पाण्याचं विरी व्यवस्थापन केलं आहे.
बरोबर. बरोबर. हं, हं.
आता यावर्षी आता पुढच्या आठ दिवसामध्ये त्याला पण बेसल डोस भरणार आहे, त्याचे पण मी फोटो
नक्कीच. आता त्याच्यात ते प्लॉटमध्ये जर आपण जर थोडाफार पिवळेपणा दिसतोय, तर इथं तर ग्रीनरी फुल.
हां, थोडासा आहे आणि त्याच्यामध्ये पण पाण्याचा प्रॉब्लेम आहे. हे असं क्षेत्र आहे की बाजूलाच लगेच लगेच नदी आहे, बांधापलीकडे नदी आहे, जरा जरी पाणी भरलं तरी लगेच शेतामध्ये येतं आणि काठोकाठ भरलं जातं, त्यामुळे हा प्रॉब्लेम आहे.
हां. नाला आहे, बरोबर. हं. शेत येतं. ओके, ओके. नक्कीच अनुभव तुमचा खूप छान आहे एस वैदिकचा.
खूप छान आहे. आणि याच्यामध्ये हळद पीक काढल्यानंतर उन्हाळीमध्ये काकडी शेती करण्याचा विचार आहे पूर्ण एस सी टी वैदिकने.
नक्कीच, नक्कीच करा. ओके.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता समजा जे शेतकरी मित्र आहेत आज अ, कुठेतरी समजा पुणे मुंबईला जाऊन आज कुठं जॉब करताय, बरोबर आहे?
हं. हां.
किंवा मग कोकणातला शेतकरी जो शेती करायला नाहीच म्हणतो.
हं.
असे शेतकरी मित्र आहे की ते तरुण आहेत, युवक आहेत, त्यांना काहीतरी व्यवसायाची संधी मिळायला पाहिजे.
हं, हं. हां.
तर असे शेतकरी मित्र आहेत त्यांना काय सांगाल?
अ, खरं तर तुमच्याकडे जेवढी जमीन असेल तर त्याच्याकडे असं ह्याच्यातनं काय उत्पन्न येणार आहे असं न विचार करता ह्याच्यातनं काहीतरी उत्पन्न येऊ शकतं, हा पहिला विचार बदला.
हां. हं, हं. बरोबर.
कामाला माणसं मिळत नाही आहेत किंवा मार्केट आम्हाला कोण देणार असं काही नाही. जेवढी खाणारी तोंड आहे तेवढं मार्केट ओपन आहे आणि त्यांना जर चांगलं तुम्ही उत्पादन दिलं तर नक्कीच तुम्हाला मुंह मांगो दाम मिळू शकतो.
बरोबर आहे. मागणी वाढणार. बरोबर.
असं काही नाही की गा काही आता पश्चिम घाट म्हणजे घाट एरियामध्ये जेव्हा मार्केट कमी पडतं किंवा दर कमी पडतो की पंधरा रुपये किलो टोमॅटो किंवा पाच रुपये किलो टोमॅटो हा जो काही दर पडतो किंवा फेकून द्यावा लागतो.
हं, हं. हं.
तर माझा एक विचार आहे की तिकडनं भाजी येते त्यापेक्षा इथल्या इथे थोड्या प्रमाणात का होईना आपण क्वालिटी त्यांना तिथल्या तिथे ताजं देऊ.
बरोबर.
म्हणजे काकडी जी दोन दिवसांनी येणार आहे तर ते आपण आजची संध्याकाळी आपण त्यांना तोड झाली की उद्या सकाळी त्यांना काकडी देऊ, तर त्यांना पण तेवढं फ्रेश उत्पादन मिळेल आणि आपल्याला दर पण चांगला मिळेल.
लगेच मार्केटमध्ये देऊ शकतो. ओके. नक्कीच.
थोडीशी कष्ट करायची तयारी वाढवली पाहिजे आपण. आपलं थोडंसं पोटेन्शियल, हा कष्ट आहेत, शेतकरी म्हटल्यावर कष्ट आहेत आणि युवा पिढी आहे तर कष्टाला काय मर्यादा नसावी आणि शेतीत घाम आणि रक्त हे मातीत सांडल्याशिवाय यश नाही मिळत.
कष्ट करावंच लागतील. <chuckles> नक्कीच.
असं मी खूप अनुभव इथे पण घेतला आहे.
Yes, yes.
काही जखमा होतात, घाम घाम तर गाळतोच आहे, रक्त पण सांडलंय जमिनीत आणि ती एक नशा, हा आणि ती एक नशा चढते असं म्हणायला हरकत नाही.
<chuckles> बरोबर आहे. त्याचंच त्याचंच फळ दिसतंय नाही आपल्याला. नक्कीच, नक्कीच. ओके. ती त्या नशेपेक्षा ही नशा चांगली.
हां, कधीही चांगले.
<chuckles> ओके.
आणि मी कधी कधी ड्युटीवर जायला आळस करतो, कधी कधी झोपेतनं कंटाळा येतो उठायला, पण दर सुट्टीला सात वाजता मी गाडीला स्टार्टर मारून ते बागेत येतोय कामाला.
हां.
ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत बागेत राहायचं.
बरं. ओके.
काही त्या दिवशी काही काम नसतं असे पण दिवस मी इकडे आलेत.
नक्कीच.
घरचे बडबडतात काय सारखं जातो तिकडे वगैरे आणि आमच्याबरोबर थांब एक दिवस तरी.
<chuckles>
म्हटलं गावाला चला आपल्याबरोबर गाडीतनं तिथे थांबू.
ओके. नक्कीच, नक्कीच. Okay, okay. अनुभव खूप छान आहे तुमचा.
हां, Yes, thank you.
ओके. धन्यवाद सर.